आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी पुण्यातनं. इंद्रायणीची पूल दुर्घटना घडली, 4 जणांचा मृत्यू झाला, 8 जणांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. सुप्रिया सुळेंनी घटनास्थळाची पाहणी केली. गिरीश महाजन देखील तातडीनं दाखल झाले होते. असं असताना पुण्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे घटनास्थळी फिरकलेले नाहीत. अजित पवार आहेत कुठे? अजित पवार आज साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आहेत. अजित पवारांच्या तिथे 4 सभा होणार आहेत. तो कारखाना ताब्यात घेण्यासाठी अजित पवारांनी सगळी शक्ती पणाला लावली आहे. पण असं असताना पालकमंत्री म्हणून अजित पवारांची काहीच जबाबदारी नाही का? पूल कोसळला त्याला अजित पवारांचं पालकमंत्री म्हणून दुर्लक्ष हे देखील कारण आहे का? अजित पवार असंवेदनशील आहेत का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. ही दुर्घटना घडत असताना मुळातच अजित पवार हे बारामतीमध्ये आहेत. आज बारामतीमध्ये 4 वेगवेगळ्या सभा साखर कारखान्याच्या निमित्तानं होणार आहेत. मात्र जिथे ही दुर्घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आतापर्यंत तरी अजित पवार फिरकलेलेच नाहीयेत. 4 जणांना या दुर्घटनेत जीव गमवावा लागलाय. NDRFची टीम तातडीनं दाखल झाली आणि बचाव कार्य झालं म्हणून इतरांना वाचवण्यात आलं. मात्र अजूनही 10 जण हे अतिदक्षता विभागात आहेत. या पुलासंदर्भात 2017 मध्ये आलेलं पहिलं पत्र होतं आणि तरीही 8 वर्ष होऊनही कोणतीही कारवाई पुलासंदर्भात झालेली नव्हती. 2 पोलीस तिथे नेमलेले होते खरे, मात्र ते पोलीस काय करणार, किती काय तिथे थांबणार, 24 तास ते तिथे देखरेख ठेवणार का? आणि मुळातच इतका जोरदार धुवाधार पाऊस ज्यावेळेला पुण्यामध्ये कोसळतोय तेव्हा या भागातली पर्यटकांची संख्या वाढणार ही गोष्ट ध्यानी आली नाही का? मुळात पालकमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी नाही का? आणि 80,000 प्रस्तावित असूनही हा पूल बांधायला एवढा विलंब का लागला? 4 जणांचा बळी घेण्याची वाट ही दुर्घटना घडल्यानंतरच पूल बांधला जाणार अशा स्वरूपाचा काही प्रस्ताव होता का, असे सवाल आता उपस्थित होत आहेत. अधिक माहिती घेऊयात, अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, आतापर्यंत तरी आपल्यापर्यंत आलेली जी माहिती आहे त्यात अजित पवार या दुर्घटनास्थळावरती भेट देण्यासाठी आले होते का, येणं प्रस्तावित आहे का, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण पाहतोय कालपासून हा जो कुंडमाळ्याचा परिसर आहे मावळ तालुक्यातला, या ठिकाणी जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये 4 जणांना आपला जीव गमावा लागलेला आहे. याच्यामध्ये एक छोटं बालक देखील आहे आणि हॉस्पिटलमध्ये बरेच जण गंभीर अवस्थेमध्ये आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता कोणी मृत पावेल की काय अशी आशंका आहे. त्याच्यामुळे त्यांचे नातेवाईक हे देखील चिंतेत आहे. ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या ठिकाणी अद्यापही जे पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत ते आलेले नाही आहेत.
कालपासून हे सगळं बचाव कार्य सुरू असताना इथे खासदार सुप्रिया सुळे असतील, मंत्री गिरीश महाजन असतील आणि यासोबतच इथले आमदार जे आहेत सुनील शेळके ते असतील, हे अनेक जण या ठिकाणी बचाव कार्याच्या वेळेस इथे उपस्थित होते. त्यांनी या संदर्भात येऊन माहिती घेतली. मात्र पालकमंत्री जे या जिल्ह्याचे आहेत अजित पवार ते या ठिकाणी आलेले नाहीत. आज बारामतीत त्यांच्या सभा होत आहेत. मात्र ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडलेली आहे तिथली परिस्थिती भयावह आहे आणि हे जे नातेवाईक आहेत, आजूबाजूच्या गावातली लोकं आहेत, ती सगळी या बाबतीत ज्या दुर्घटनेमुळे त्यांच्यावर हा दुःखाचा डोंगर कोसळला आहे ती या बाबतीत आशा करतायत सरकारकडून की याच्या बाबतीत त्यांना काही मदत मिळू शकेल. त्यासोबतच इथं जी दुर्घटना घडलेली आहे, मुळातच 1990 साली बांधलेला हा पूल होता, हा कमजोर झालेला होता. याच्यावर 8 कोटी रुपयांचा निधी देखील टाकण्यात आल्याचं समजतंय. मात्र त्याचं काम का होऊ शकलं नाही? हा जो पूल आहे दोन गावांना जोडणारा आहे, एका बाजूला शेलारमळा आहे, दुसरीकडे कुंडमळा आहे. अशा दोन ठिकाणी जोडणारा हा पूल महत्त्वाचा होता. इथल्या लोकांची शेती आसपास आहे, या पुलावरूनच ते ये जा करत होते आणि हा जो साकव पूल आहे तो त्यांच्या या दळणवळणाचं साधन होतं. मात्र आता हा जो पूल तुटून पडलेला आहे त्याच्यामुळे या दोन गावांचा संपर्क तुटलेला आहे. यांना काही त्यांच्या शेतीच्या कामासाठी जवळजवळ 5 ते 10 किलोमीटर हे दुरून आता जावं लागणार आहे. आणि ही जी परिस्थिती आहे ही खरं तर पालकमंत्री अजित पवार यांनी लक्षात घेता या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही ते आलेले नाही आहेत. आज देखील आपण माहिती घेतली त्यानुसार अद्याप तरी पालकमंत्री अजित पवार हे इथे येत नसल्याचं समजतंय. मात्र जी परिस्थिती आहे त्यानुसार त्याचं गांभीर्य जे आहे ते पाहून या ठिकाणी त्यांनी येणं अपेक्षित आहे. इथे जे आमदार आहेत ते आलेले होते, मंत्री आलेले होते, खासदार देखील आलेले होते, मात्र जे पालकमंत्री अजित पवार ते इकडे का फिरकले नाहीत हाच खरा प्रश्न आहे. एकूणच पुण्यामधली ही जी परिस्थिती आहे, पुण्यापासून फार जवळ असं अंतर आहे आणि या ठिकाणचा हा कुंडमळा परिसर आहे. बाजूला भेगडेवाडी रेल्वे स्टेशन आहे, पुणे मुंबई जुना जो महामार्ग आहे त्याच्या जवळ असणारा हा परिसर आहे. इथला हा जो पूल आहे तो कशा पद्धतीने धोकादायक बनलेला होता. या ठिकाणी आता जे काही मृत झालेले लोक आहेत त्यांच्या बाबतीत खरं तर सरकारने 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. मात्र हे जे ज्यांचे नातेवाईक गेले ते आक्रोश करतायत की आमची लोकं त्याने परत येणार का, आणि एकूणच ही परिस्थिती ओढावल्यानंतर आपण जागे का होते हा खरा तर प्रश्न आहे.
खरे
आता आजूबाजूच्या लोकांशी आम्ही जेव्हा संपर्क साधला इथल्या नागरिकांशी, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की निश्चितच ही गंभीर परिस्थिती आहे आणि या ठिकाणी पालकमंत्री अजित पवार यांनी येणं अपेक्षितच होतं. प्रज्ञा.
नक्कीच तुम्ही असेच आपल्या सोबत राहा.